वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
संपूर्ण महाराष्ट्रात आर टीओ ची प्रोफेशनल टॅक्स भरणा करणारी साईट बंद असल्याने कमर्शियल वाहनांना फिटनेस सर्टिफिकेट्स मिळेना. दिनांक 1/11/2025 पासून संपूर्ण महाराष्ट्रातील आर टीओ ची प्रोफेशनल टॅक्स भरणा करणारी साईट बंद असल्याने कमर्शियल वाहन व टुरिस्ट परवाना असलेले काही वाहनांचे प्रोफेशनल टॅक्स भरणा होत असून फिटनेस सर्टिफिकेट्स मिळविण्यासाठी वाहनधारकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे शासनाच्या तिजोरीत जाणारा प्रोफेशनल टॅक्सचे पैसे भरण्यासाठी मागील 10 ते 15 दिवसापासून वाहनधारक हैराण झाले आहेत. जोपर्यंत प्रोफेशनल टॅक्स भरले जाणार नाही तोपर्यंत वाहनांना फिटनेस सर्टिफिकेट्स मिळणार नाही. म्हणून वाहनधारक आपल्या वाहनाचा फिटनेस सर्टिफिकेट्स मिळविण्यासाठी आरटीओ ऑफिसमध्ये जाऊन विचारणा करत आहेत, मात्र ठोस प्रतिसाद मिळत नसल्याने वाहनधारक हैराण झाले आहेत. दिनांक 13/11/2025 रोजी 5 ते 6 टेम्पो ट्रॅव्हलर वाहनांचे ओनर्सनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचे वाहन 8 ते 10 दिवसापासून फिटनेस सर्टिफिकेट्स नसल्याने थांबून आहेत. त्यात शासनाच्याच आडमुठेपणामुळे वाहतूकदारांचे आर्थिक नुकसान होत आहे. तसेच ARTO Sachin Burud साहेब यांना याविषयी विचारपूस केली असता त्यांच्या म्हणण्यानुसार देखील संपूर्ण महाराष्ट्रात प्रोफेशनल टॅक्स भरणा होत असून फिटनेस सर्टिफिकेट्स मिळविण्यासाठी वाहनधारकांना अडचणी येत आहे. मात्र किती दिवस थांबावं लागेल याचे उत्तर ARTO साहेबांनी देखील दिले नाही. तसेच फिटनेस सर्टिफिकेट संपलेली वाहने वापरल्यास किती दंड आकारण्यात येतो यावर ARTO साहेबांनी कित्येक वाहनांचे दंड वेगवेगळे असतात असे सांगितले. मात्र फिटनेस सर्टिफिकेट संपलेली वाहने व इतर कागदपत्र अपुरे असलेले वाहन रस्त्यावर दिसताच हेच RTO अधिकारी वाहनांवर दंडात्मक कार्यवाही करतात आणि आताच्या परिस्थितीत शासनाच्या गलथान कारभारामुळे वाहनधारकांची पिळवणूक होत असून परिवहन विभाग बघ्याची भूमिका घेत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
पण नंतर तसं भरून घेता येत नाही ना. विदाऊट PT आपण कसं पासिंग करणार? ते होतच नाही ना.
PT इथं भरायला तयार आहे, पण ती साईट बंद आहे. मला त्यामुळे नुकसान बी किती होतं.
आम्ही थोडी मुद्दाम करतोय.
नाही, तुम्ही मुद्दाम करत नाही.
नाही सर.
हे पीटी सध्या समजा राहू दिला पीटीचा विषय आणि पासिंग करून टाकली.
म्हणून ती पासिंग करता येत नाही ना PT.
हो, ठीक आहे, तोपर्यंत अपडेट करायचं. नंतर जर आमच्यावर पैसे निघत असेल तर मग तुम्ही फिटनेस आमचं हे करा.
वापस.
नंतर फिटनेस कॅन्सल.
नाही, हां, कॅन्सल करा तोपर्यंत. असं नसतं का?
तसं नसतंय.
एकदा.
तर यांना आपण मॅन्युअल नाही देऊ शकत.
आम्ही नाही मॅन्युअल.
बुवा, एक शिक्का मारून आता
मॅन्युअल सगळं बंदच आहे. मॅन्युअलचा काही विषय नाही.
सर, यांनी जर समजा PT tax भरला नसेल तर याला दंड किती आहे?
आता ते प्रत्येकाचा दंड वेगळा असेल ना.
विदाऊट फिटनेसला दंड किती आहे?
पण दिवसावर आहे तिथं दंड.
आता त्यांना उशीर होत आहे, त्यांचं नुकसान होत आहे सर. मग कसं आहे, त्यांनी नाही भरलं तर आपण दंड आकारतो कार्यालयामार्फत, पण आपल्याचकडनं उशीर होत आहे तर त्यांचं काय?
कसं आहे आमचं.
बघू, लवकरात लवकर आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करूया.
साधारणतः अंदाजे किती दिवस लागतील?
मी अंदाज सांगू शकत नाही.
सर, आता 4-5 तारखेला आहे.
कारण की आता यांचं म्हणण्यानुसार आणि तुमच्याही म्हणण्यानुसार 12-13 दिवस झाले साईट बंद आहे, यांच्या गाड्या थांबून आहेत.
अंदाजे सांगू आणि संपूर्ण महाराष्ट्राचा प्रॉब्लेम झाला, आपलं काय आपल्याकडनं झाला असं नाही.
हो आहे, महाराष्ट्रातला प्रॉब्लेम आहे, आम्ही समजू शकतो. मात्र जर एखाद्या वेळेस यांनी जर 2-4 दिवस लेट भरलं,
बरोबर आहे ना, त्याच्यामध्ये समजा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रॉब्लेम आहे. समजा आता कोणी विदाऊट टीपी, आता आम्ही काही गाड्यांनी नाही का ॲडव्हान्स घेतलेले आहे 20 तारखेपासून 30 तारखेपर्यंत. मग आता त्यांना गाडी नाही पाठवली तर ते तर हे ते ऐकणारच नाही ते.
नाही, बरोबर आहे तुमचा
मग समजा आता मी गाडी घेऊन गेलो.
प्रॉब्लेम मला समजला. तसं आत्ता मगाशी एक दोघं जण बाकीचे पण आले होते, पण आता मग म्हणून मी ते GST ऑफिसला मगाशी फोन केला.
अच्छा.
GST ऑफिसवाले म्हणाले की हो, 10-12 दिवसापासून बंद आहे आणि अजून किती दिवस चालणार आहे हे तुमचं तर पीटीचं आहे म्हणे माहीत नाही. आमच्याकडे तर अजून खूप बाकीच्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टींमध्ये आम्हाला पण खूप काम आहे.
ह्याच्यामध्ये काय होतं म्हणजे गरीब माणूस आणि गरीब ज्यांनी गाड्या घेतलेल्या आहे तोच हे होतोय ना. आता बघा, नेमाने कोणी भेटलं मला RTO, तो तर नेमाने कागद बनवून चिठ्ठी बनवून हे घे भर, मेमोच दिल तो मला जर कधी विदाऊट टीपी सापडला तर.
विदाऊट टीपीला दंड किती?
विदाऊट टीपीला आता त्याच्या नियमानुसार आहे 15,000, कधी 20,000 असं घेतात त्या सिटीमध्ये का हो.
15,000 20,000
हा, विदाऊट टीपीचा मेमो नाही. शकील भाईच्या गाडीमध्ये 10,000चा मेमो भरलाय ना इथं जळगावमध्ये.
पर सीटाप्रमाणे देतात ना सर?
मला टीपीचं म्हणत नाही मी, without.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.